आणि नीलम शिंदे कुटुंबियाला अखेर यश आलेलं आहे. साताऱ्याच्या लेकीचा संघर्ष हा अनेक दिवस सुरू होता आणि अखेर नीलम शिंदेच्या कुटुंबियाला यश आलेलं आहे. नातेवाईकांना व्हिसा मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. नीलम शिंदेचा अमेरिकेमध्ये अपघात झालाय आणि नीलम शिंदेचे वडील शुक्रवारी मुंबईत येणार आहेत. नीलम शिंदेच्या कुटुंबियाला त्यांच्या संघर्षाला अखेर यश आलेलं आहे. नातेवाईकांना व्हिसा मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा झालाय. नीलम शिंदेचे वडील शुक्रवारी मुंबईमध्ये येणार आहेत. व्हिसासाठी अमेरिकेच्या दूतावासामध्ये ते भेट देणार आहेत. नातेवाईकांना व्हिसा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. अकरा दिवसांपूर्वी नीलम हिचा अमेरिकेमध्ये अपघात झालाय. तिच्यावरती आयसीयूमध्ये उपचार सुरू आहेत आणि कुटुंबियांना भेटण्यासाठी यंत्रणा यंत्रणेजवळ त्यांनी संपर्क केलेला होता, मात्र प्रतिसाद मिळत नव्हता. अखेर त्यांना यश मिळालेलं आहे.
आमची कन्या जी यू एसला आहे तिचा सोळा तारखेला अपघात झाला. तिचा विजा संदर्भात जे काय आमची पाठपुरावा करायचं चाललं होतं त्याला आम्हाला यश येत नव्हतं. गेली दहा दिवस आम्ही आमचं कुटुंब या प्रसंगामध्ये जात होतं. स्थानिक जे आमचे लोकप्रतिनिधी असतील या ठिकाणी सर्वजण राजकीय सर्व मंडळींनी आम्हाला या ठिकाणी पाठबळ दिलं आणि विशेष त्यामुळे शासन दरबारी आम्हाला न्याय मिळाला. आणि आजच आम्हाला त्यांचा कौन्सिल ऑफिसवरून फोन आला आहे आणि मेलसुद्धा आला आहे की उद्या तुम्हाला या ठिकाणी तिथे यायचं आहे. त्यामुळं उद्या आमचं तिथं काम झालं तर एवढ्या दिवसांना आम्हाला आमच्या मुलीला भेटता येईल, तिची विचारपूस करता येईल. आमची कन्या जी यू एसला आहे तिचा सोळा तारखेला अपघात झाला. तिचा विजा संदर्भात जे काय आमची पाठपुरावा करायचं चाललं होतं त्याला आम्हाला यश येत नव्हतं. गेली दहा दिवस आम्ही आमचं कुटुंब या प्रसंगामध्ये जात होतं.